सर्जा राजा.
अच्छा, सर्जा राजा. अच्छा, जोडी 500ला. हे बघा, ही शर्यतीच्या गाड्या आहेत या. अच्छा, जोडी 150 रुपयाला. बस भावे सर्जा.
सर्जा.
अरे बाप, ओय बाबा.
याचं नाव सुलतान आणि त्याचं नाव अवधू.
अच्छा, सुलतान आणि अवधू.
अवधू हा.
बघा, आता काय नाव आहे या जोडीचं? पण एकदम मस्त. किती व्हाईट आणि ब्लॅक डॉग लागलंय का तिकडे? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय म्हसा यात्रेला आणि इकडे आहे ना, मी आहे ना बैल बाजार आहे ना हा पूर्ण कव्हर करणार आहे आणि विथ ते पण आहे ना नंबर सहित. तर नंबर पण मी तुम्हाला आहे ना त्यांचे ओनरचे देणार आहे आणि कुठून आलेत आणि बैलांची म्हणजे नावं काय आहेत ते आपण पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हा बघा, हा इकडं पूर्ण आहे ना बैलांचा बाजार भरलेला आहे. हे बघा, जबरदस्त मोठा बाजार आहे. इकडे पण आहे आणि बघा त्या साईडला पण आहे आणि माझ्या बॅक साईडला पण आहे. म्हणजे बघा तिकडे त्या बॅक साईडला पण आहे. शपथ, मला तर भीतीच वाटते, लपकन कोणी मागून दिली. हे बघा, हा बघा, हा पण कसला आहे बघा, जबरदस्त आहे. काय दादा याचं नाव काय? याचं काय नाव आहे?
भावेश सर्जा.
काय नाव आहे? सर्जा. अरे बापरे, सर्जा बघ कसा. ओय बाबा, यायचा डायरेक्ट अंगावर.
तोच चालू आहे.
जबरदस्त पळत होता. काम त्याला विचारा. अरे काय याच्याबद्दल थोडक्यात माहिती दे ना मला. काय कुठून आलेत?
कल्याण.
कल्याणवर ना? जबरदस्त आहे. काय किती आहे ती?
हे सांगायला 50,000 रुपये.
अच्छा, सांगायचे 50,000 रुपये.
50,000.
अच्छा, नंबर दे ना तुझा कॉन्टॅक्ट नंबर.
70 451334.
हा. अच्छा, कॉन्टॅक्ट करू शकतात ना तुला?
कॉन्टॅक्ट करून.
अच्छा, आता काय एकच आणलंय का इकडे?
हा, एकच आहे.
अच्छा, सांगायचे 50,000 आहे. हे बघा, आता इकडे दोन बघूया आपण. हे बघा, आता काय नाव आहे यांची?
याचं नाव सुलतान आणि त्याचं नाव अवधू.
अच्छा, सुलतान आणि अवधू.
अवधू हा. कसा धरा बारीक पोरांनी काही बघा, काही टेन्शन नाही. तुम्ही धरा पार चाकण.
नाही नाही मग
कसा धरा आहे का, मारतोय का?
नाही नाही, काहीच नाही.
कसा आणा कुठं पण.
अच्छा, कुठून आलेत आपण?
हा चाकण चाकण.
कुठून आले? चाकणवरून आलेत.
हा,
अच्छा, काय कसे किती?
याचे सांगा हे 40,000 आणि त्याचे 60 सांगा.
अच्छा, याचे 40,000 आणि त्याचे 60,000 सांगायचे.
ते 60 सांगा हा.
अच्छा, तुमचा नंबर द्या ना, कॉन्टॅक्ट नंबर.
89 75 परत 89 59 35 राजू पाटोळे.
अच्छा, ठीक आहे. काय असेल ते इन्क्वायरी त्यांना कॉल करू शकतात.
हो चालेल, thank you.
चला, thank you. थोडा कॅमेरा ना हलतोय कारण की आहे ना आपण ते बघा बघू शकतो कसं वर खाली आहे, त्यामुळे मी वर खाली होतोय. आणि बाजूला इकडून तिकडून ना सगळीकडनं बैलच येतात आहे ना, तर थोडा घाबरतोय. म्हणजे कसं आहे, लक्ष नसलं ना, मागून कोणी असं झपकन मारलं ना डायरेक्ट मी पुढे. हा बघा, हा पण आहे बघा कसला आहे जबरदस्त. दादा काय नाव आहे याचं?
Rifle.
Rifle. जबरदस्त आहे रायफल. आणि कुठून आलात दादा आपण?
नेरळ.
नेरळवरनं. अच्छा, नेरळवरनं आलेत. आणि काय याचे किती, ह्याचे किती आहेत काय?
काय किंमत का?
अच्छा, म्हणजे किती येईल? हा, 60,000 रुपये.
60,000.
अच्छा, तुमचा नंबर सांगा ना.
8411 02 59 18.
हा. अच्छा, हे बघा रायफल.
जबरदस्त आहे रायफल. हे बघा, इकडे जाऊया आपण. तर ही जोडी हे बघा, पण कसली जोडी आहे बघा. काय नाव आहे दादा या जोडीचं? काय नाव आहे? हा काय?
सर्जा राजा. सर्जा राजा.
अच्छा, सर्जा राजा. दोन्ही सेम हाईटला आहे रे. आणि कुठून आलात आपण?
इथे गोरखगड.
कुठून?
गोरखगड.
अच्छा, आणि काय कितीला आहे?
सांगायचे 80.
सांगायचे 80.
द्यायची 60.
अच्छा, द्यायचे 60. आणि नंबर देशील का तुमचा?
नंबर घ्या ना.
हा दे, सांग व्हिडिओमध्ये.
93 59.
किती?
93 59 50 97 38.
अच्छा, हे बघा, सांगायचे 80 बोलतात आहे, पण देतील ते 60ला बोलतात आहे ना. का हाईट आहे बघा ना, जबरदस्त, एकदम सफेद.
गाड्या देणार त्यांचं असं आहे ना.
बघा इकडे ही जोडी बघूया. हे बघा, आता काय नाव आहे या जोडीचं? काय नाव आहे या जोडीचं?
राजा फौजा राजा फौजा.
हा, अच्छा, राजा फौजा. तो कुठला आहे तो? त्या साईडचा राजा आहे का तो?
तो राजा आहे.
राजाची हाईट सॉलिड आहे. आणि हा फौजा
तो हाऊस पण करी पूर्ण भारी बैल आहे तो.
आहे ना, भारी आहे ना, जबरदस्त आहे. पण
हा
दादा कुठून आलेत आपण? कुठून आलेत आपण?
चई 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 जाऊ इथं.
तुमचं काय?
आमचं चुलत्याचा बैल आहे.
अच्छा, चैन काय कसं आहे, कितीला आहेत?
काय ना तू आकडा काय?
आकडा किती? 80,000. अच्छा, नंबर द्या बरं. नंबर आहे का? नंबर इथे येऊन सांगा ना, ऐकायला येणार नाही.
9552.
अच्छा, आणि कुठून आलेत बोलले आपण?
चई चई
चई जाऊ ना
चैन.
चई चौना.
अच्छा, नंबर द्या बरं.
इथं इथं रे.
9552 45 46 39.
इथं बघ ये, इथं बघ.
अच्छा, परत एकदा सांगा बरं.
इथं उडतो ते.
9552 45 46 39.
जबरदस्त आहे, शांत आहे ना,
मार्का बिरका काहीच नाही, कोणी बाहेर पर्यंत पण धरावं.
मारा बिरा नाही, शांत बैल आहे.
दिसायला पण सुंदर आहे हा, दिसायला पण सुंदर आहे बोलला हा.
इथं चाबा बिबा मारतात. हा सुंदर आहे मग. आवरा
हाऊस पण पूर्ण करतील असं बैल येतो.
अच्छा,
हा मग आता ते ऊन काढलाय.
हा, ऊन पण जास्त आहे आता.
तुमचा गाव कुठला?
माझा मी औरंगाबादचा. चला, धन्यवाद.
नाही नाही, पार सारखं हे कसं प्रेमा खातीर आहे.
हो बघा, आई शपथ, किती सफेद आहे, काय जबरदस्त आहे. तर मागून कोणी येऊ नका रे बाबा, आई शपथ. हा, ते लय भीती वाटते. काय दादा, काय नाव आहे याचं? चिकू.
सही आहे ना?
पण एकदम मस्त आहे, हा, भारी आहे.
दोन दाते.
किती जाते रे?
असा एकदम सफेद शुभ्र.
बघू दात काढ.
आपण नाव आहे चिकू है ना? दिसायला काय दिसतोय?
चालेल रे.
ओ, जबरदस्त.
मार लागले.
किती बोलता ते? आता इथं बोलणी चालू आहे. अच्छा, 80.
काय बोलतो रे?
अच्छा, तरी असं काय
बाबूजान दाखव.
छान आहे हा. प्रत्येकाची नजर आहे याच्यावरती. कुठून आले दादा आपण?
नाही, आम्ही इथलंच आहे, गावालाच आहे.
अच्छा, इकलेच आहे काय? हा एकच आहे का तुमचं? कुठला? अच्छा, हा एक. याचं काय नाव आहे? शेरू. अच्छा, तो चिकू आणि शेरू.
सांगायचं 42 कसं आहे सांगायचं 42 शेठ, तुम्ही बोला. हा,
गाडीला झोपले का रे?
गाड्यांना कोर आहे वासरू.
किती बोलला? अच्छा, 42. हे बघा, शेरूचे 42.
तुम्ही बोला तर.
हे या काय बांधले रे तुम्ही?
कुठं काय झालं?
कशी अड्डी बांधली?
हड्डी नाही ती आहे.
अड्डी नाही तर काय?
याला कला आणला तुम्ही?
कशी बांधली रे?
हा नाही.
डुकराची आहे? तिने तर काय तुला तुझं तुला माहित नाही. अरे हात नाही लावता रे का त्याला?
वा. काय नंबर काय आपला?
हा, 74986593.
कॉन्टॅक्ट नंबर काय? अच्छा, छान आहे, मस्त आहे. हे बघा, इकडे बघा, हे बघा, ही पण जोडी सुंदर आहे, व्हाईट आणि ब्लॅक डॉट डॉट. काय नाव आहे दादा यांचं? काय नाव आहे? ची नाव काय? अच्छा अच्छा, नाव नाही, हौशा. हो, इकडे बघा, हा पण मस्त आहे. पका. काय दादा याचं काय नाव? काय याचं? जिगर. जिगर. जिगर जबरदस्त आहे. कुठून आलेत आपण? हा, अरे हा बघा, आपण काय जबरदस्त आहे. त्याकडे थोड्या वेळाने जाऊया. कुठून आलेत आपण? कुठून आलेत आपण? आपण कुठून आलात?
मुलगावरून. ते मुलगावचं पण मी जांभोड्यावरून आलो.
अच्छा, जांभुडे आणि मुलगाव. आई शपथ, याला खूप ट्रेनिंग लागते हा, जबरदस्त. बस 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 बस. हा हा, करता करता नाही मारत पण नाही, ते फक्त घाबरवतात. जबरदस्त प्रॅक्टिस आहे, जबरदस्त. वाईट बघा ना. अरे पकडा बाबा, पकडा पकडा. ह्याचं काय नाव आहे? ह्याचं काय नाव आहे?
माऊली. माऊली.
माऊली. अरे छान नाव आहे याचं, मस्त आहे माऊली. माऊलीचं किती आहेत?
70,000 रुपये.
70,000 रुपये. कॉन्टॅक्ट नंबर द्या ना तुमचा,
हो बाला,
म्हणजे काय असेल तर तुम्हाला कॉल करतील.
कॉन्टॅक्ट नंबर देतो.
आता मग हा सांग.
76 66 95 80 25.
ठीक आहे, 70,000 रुपये माऊली.
70,000.
छान, एकदम सफेद आहे, जबरदस्त आहे, दिसायला पण गोड आहे. बरं आहे बाबा, हँडल करायला जमतंय. बोल, पकडायला एकदम ग्रीप जबरदस्त जमतंय तुम्हाला.
त्याच्यातलं तसंच धरायला लागतंय मग.
हा, आणि प्रॅक्टिस आहे. आमच्यासारखे तर
प्रॅक्टिस नसली तर मग बैल आवरायचं नाही.
ते आमच्यासारख्याला तर आवडणार पण नाही. आम्ही तर डायरेक्ट घरघर घरी जाऊ.
प्रॅक्टिस लागते धरायला, तेव्हा बैल आवरतो.
त्याची जमिनीवर मारतात ना, तर घाबरवतात पूर्ण बैल. आता इकडे किती दिवस आहे अजून?
हा
किती दिवस आहे इकडे अजून?
हा, उद्या दिवस राहील. नाही, पावतीवाली वाटलं ना पंचायतवाली. पंचायती पावती जर नसती फाडून दिली ना तर 8 दिवस राहिला असता.
हा, अच्छा, म्हणजे आता फक्त 3च दिवस.
मग परत आज चौथा दिवस आहे, खरेदी चालू आहे, खरेदी चालू आहे.
आज चौथा दिवस आहे काय? म्हणजे आता उद्याचा 5वा दिवस, म्हणजे 5 दिवस असतात ते पहिले खरेदीचे.
मग तसं 10-12 दिवस, 10-11 दिवस असतो.
हा
पण पावती फारायला लागली तर व्यापारी ठेवीत नाही ना. पावती झाली का बैल चालला.
हा,
पावती गली लागल्याशिवाय पावती द्यायची नसते, असं आहे.
अच्छा,
आता ही गली लागल्या नाही ना पावत्या फारून मोकले ज्या आता पहिल्या का राहिला नाही. आता बैल ज्याच्या याच्या टेम्पो झाल्या, घेतला का चालला घरी, असं झालं.
चाललंय बरोबर. म्हणजे आता उद्याचा दिवस लास्ट आहे.
हा, पहिला कसं पिकअप नव्हत्या, गाड्या नव्हत्या, वस्तीला राहायची.
हा हा, चालायचं बरोबर.
मग तेव्हा ते 8 दिवस चालायचं, 8-10 दिवस चालायचं असं. आता ज्या प्रत्येकाचे टेम्पो, हा आता टेम्पो प्रत्येकाचे झाले, म्हणजे ज्याच्या घेतला का तो यावर झाला का चालला घेऊन.
आता सगळं एकदम टाइम टू टाइम झालेलं आहे. चालल्या गेला बरोबर.
हा, आता वस्तीला राहत नाही, असं झालं.
छान आहे हा थम्सअप.
पहिले म्हणजे 8-10 दिवस राहायचं नाही.
त्याला काय लागलंय का तिकडे?
ते टेम्पो मध्ये भरताना लागलं, भरताना लागलं.
अच्छा, टेम्पो मध्ये काय? ते काय जखम भरून जाईल ना.
हा, ते भरून ते फालका लागतंय ना पाठीमागे.
हा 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 हा, ते घासल्या गेलंय.
माऊली.
माऊली, छान नाव. चला धन्यवाद.
हा, धन्यवाद.
अच्छा, म्हणजे 70-80 हजार, 60,000, 42-40 हजार असे बैल इकडे मिळतात. भाव जर केला ना तर कमीमध्ये करून देतात. घोडा बघूया आपण, घोडा. चला आता तिकडे ना घोडा आहे. घोडा आता मला घ्यायचा आहे, पण घोड्यावरनं कसा काय जाणार ठाणा दादर. हे बघा, ही बघा, ही पण जोडी छान आहे, मस्त जोडी आहे. मी ना काय करतोय, चालताना थोडं आहे ना कॅमेरा हलतोय, पण जसं बैल येतात आहे ना तसं मी कॅमेरा स्लो करतोय.
काय टपरो मारतो आम्ही जे सांगतो आम्ही
ते 60,000 बोलले ते.
घरी रे बाबा, एवढा काय आपला काही व्यापार आहे का? व्यापारचा माल नाही आपला, आपला घरचा माल आहे.
काय नाव आहे यांची? काय नाव आहे यांची दोघांची?
त्याचा सर्जेचा राजा.
अच्छा, तो सर्जेदार हा राजा. कुठून आलेत आपण?
आम्ही जुन्नर आलो.
अच्छा, आणि किती काय आकडे काय बोलायचे?
त्याचे सांगायचे 1,20,000.
अच्छा, 1,20,000.
हो.
अच्छा, नंबर द्या बरं तुमचा,
नंबर घ्या ना.
कोणाला काय पाहिजे असेल तर कॉल करतील.
हो घ्या ना.
हां सांगा.
9284015184.
धन्यवाद. दोघांचे 1,20,000 आहेत काय? म्हणजे सिंगल ना की 1,20,000 का जोडी?
हां, दोघांचे. जोडीचे सांगायचे 20 1 लाख 20.
अच्छा, जोडीचे सांगायचे 1,20,000. छान. हा बघा, आपण इकडे घोड्याकडे जाऊ. घोड्याकडे, घोडा घ्यायचाच आहे आपल्याला.
मी आता मला आयुष्यच गेला मग
बोलतात आहे तिकडे, सगळीकडे पळवतात ते पळून दाखवतात म्हणजे की कसा फिट आहे काय आहे. हा, ते पळून दाखवतात आहे की पाय कसे आहेत. हा बघा, हा पण जबरदस्त. आता बऱ्यापैकी आपण आहे ना बैल कव्हर केलेले आहेत. इकडे पण आहे बघा, इकडे पण बैल बाजारच आहे पूर्ण. तो बघा त्या साईडला पण बैल बाजार आहे. आता आपण इकडे ना आता घोडा बघतोय. घोड्याचं काय नाव आहे दादा?
त्याचं नाव जॉकी.
हा, जॉकी. जॉकी. हा किती वर्षाचा आहे?
4 वर्ष.
4 वर्षाचा आहे काय? आणि काय एज आहे किती?
त्याची प्राईज आहे 30,000 सांगतो मी.
अच्छा, सांगायचे 30,000 आहेत. आणि कुठून आलेत आपण?
मी इथलाच.
अच्छा, इकडचेच तुम्ही.
इथलाच मच्छाचाच म्हणा.
अच्छा, म्हशाचेच. छान. जॉकी आहे बघा, जबरदस्त नाव आहे.
माझा कांबळे, मसा कांबळे.
ब्राऊन कलर एकदम सुंदर आहे असं. आणि 4 वर्षाचाच आहे हा फक्त. सांगायचे किती? 30 बोललेत ना तुम्ही? ठीक आहे. काय असेल तर नंबर द्या ना मला तुमचा.
माझा
हा, म्हणजे काय असेल, कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला कॉल करतील.
97 67 33 12 14.
हा, अच्छा. आणि मी काय बोलतो, एकच आहे का तुमच्याकडे?
एकच.
एकच आहे आता. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. हे बघा, ही शर्यतीच्या गाड्या आहेत या, सिंगल सीट. अच्छा, 13,000 रुपये.
तेरामध्ये तसा लोखंड मागतो नाही ना हल्ले.
हा, जबरदस्त मजबूत आहे. ही इकडे एक वेगळी आहे, 11,000ची.
काय प्रॉब्लेम नाही.
भाऊ जुकाड
हॅलो, आहे ना चौकट बिकट सगळं त्याच्यावर.
याला झुपूनच नाही भेटेल ना.
काय होतं
ते कसे उभं राहून आहे का ते?
हे आपले नाशिक सातारा झगडे आहेत, हे नाशिककडे आहेत.
हां, अच्छा
हा, आणि ते बेरिंगवाले आहेत सातारा.
अच्छा, ते बेरिंगवाले आहेत काय? ते बेरिंगवाले कितीला आहे?
बेरिंगवाले ते 16,000ला आहेत, हे 11,000ला आहेत, ते 9,000ला आहेत, हे साधे 13,000ला आहेत.
चल.
आणि क्वालिटी
शर्तीच्या, हो हो, शर्तीच्या आहे. इकडे मला वाटतं काय उभं राहून आहे ना हे?
इथे बसून बसून बसूनच आहे.
हे बसून. अच्छा, गादी येणार ना? अच्छा, आणि हे इकडे काय उभं राहून आहे का हे पण बसून आहे?
हे पण इथे बसून येतील.
अच्छा
हे असं बसून येणार.
अच्छा, दादा नंबर देऊ शकता? नंबर? हा ना, 70
नंबर 70 5 6 6 6 6 6 340, 5 6 340, 70 5 6. राकेश ठोंबरे, खालापूर, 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 खालापूर बिलोले.
खालापूरवरून आलेत काय? छान आहे, मजबूत आहे. चला धन्यवाद. हे कितीला आहे ते? हे कितीला आहे दादा? काय त्याच्याच बरोबर आहे? त्याच्यावर फ्री आहे ना हे? अच्छा, हे त्याच्याच बरोबर आहे, सेट आहे हा.
कमी होणार नाही का? 20 कमी दे फक्त. तू काय देतो? तुम्ही काय देता? तुम्ही काय देता? बोल ना तू.
अच्छा, 300 रुपये त्याचे.
150 रुपये जोडी.
अच्छा, ती 150 रुपये जोडी, ब्लॅक अँड व्हाईट. हे कितीला आहे? हे कितीला आहे?
250 रुपये.
250 रुपयाला एक. आणि हे दादा?
500 रुपयाला
अच्छा, 500 रुपयाला एक.
जोडी. जोडी.
अच्छा, जोडी 500ला. आणि हे पण 250ला जोडी. अच्छा, हे कितीला आहेत?
ही सातारी कंडा आहे, 150 रुपयाला विकतो जोडी.
जोडी 150 रुपयाला.
150 रुपये.
अच्छा, आपण कुठून आलात?
आम्ही अहमदनगरवरून आलो.
अहमदनगरवरून आलेत. आणि हे कितीला आहे हे चाकू?
हे चाबूक 100 रुपये. त्याचं रेग्युलर प्राईस 100 रुपये.
100 रुपयाला. अच्छा अच्छा,
बैलाच्या पायातले कडे.
कडे आहेत ना पायातले? कितीला आहे ते?
ते 100 रुपये जोडी.
100 रुपये जोडी.
हो.
आणि हा गुलाल आहे ना, 20 रुपयाला पोळी आहे गुलाल.
गुलाल 20 रुपयाला पुडी. प्युअर गावठी मोरकडी.
ते 50 रुपयाला एक असतं.
अच्छा, एक 50 रुपयाला एक.
हो, गोरकडी 50 रुपयाला एक.
ही पण 50ला एक.
हो.
छान. आता किती दिवस आहे तुम्ही इकडे अजून?
आम्ही इथं अजून 2-3 दिवस आहोत.
अच्छा, फक्त 2-3 दिवस आहे.
हा, आता 4-5 दिवस झाले ना येऊन.
हा, बरोबर. आणि हे कितीला आहे? काय हे काय आहे?
हा, गोंडा कंडा म्हणतात त्याला, बैलाच्या गळ्यात गायच्या गळ्यात घालतात.
अच्छा, बैलाच्या आणि गाईच्या गळ्यात घालता गोंडा कांडा. कितीला आहे हा?
हा, 120 रुपयाला.
जोडी का? अच्छा, 120ला जोडी.
ते वासरांचं आहे.
अच्छा, वासरांचं आहे काय? कितीला आहे?
ते 100 80.
अच्छा, 180 जोडी. चालेल दादा, धन्यवाद. हा बघा, ह्या इकडे बाजारात आहे ना पूर्ण आपल्याला आहे ना ते बैलांना लागतात ना किंवा गायींना लागतात ना पट्टे बोला, कडे बोला, असे स्टॉल आहे ते बघा. दादा, हे कशी जोडी आहे? 250 रुपये. आणि ही वाली? ही 300 रुपये. आणि कवड्यांची ही पण 300. अच्छा, ही 350. आणि हे भरलेले ते हे 400 रुपये. ही बघा, 450, 350.
त्यांना कोणाला खायचं?
हे कितीला आहे दादा?
मग काय?
ही जोडी कितीला आहे?
हे जोडी 100 रुपयाला.
100 रुपयाला. आणि हे छोटे?
छोटे ते 60 रुपयाला.
60 रुपये जोडी. हे 40 रुपये, हे 70 रुपये. चालेल. हे बघा, इकडे आहे ना शर्यतीच्या गाड्या आहेत आणि कलर बघू शकतो, पिंक कलर आहे आणि ग्रीन कलर आहे. काय बोलता याला दादा?
छकडा छकडा.
अच्छा, आणि आपण कुठून आलात?
तिथे काकरवाडा मुरबाड जाऊन आहे.
अच्छा, इकडूनच आले आहेत काय? आणि हेच तुमच्याकडे पॅटर्न आहेत का अजून पण आहेत?
काय पण म्हणतो आम्ही.
अच्छा, काही बनवून देतात, म्हणजे कस्टमाइज पण करून देतात.
तुम्ही PVP सगळा सगळा बनवून देतो.
हा, किती काय प्राइस आहे याची?
त्याची 15,000.
15,000. काय कमी होईल का? कमी होईल ना?
गिऱ्हाईक थोडं तेवढं देणार आपल्याला.
हा, ते तर आहे, सांगितलं 15 तर 15 तर देणार नाही. अच्छा, लोखंडच आहे ना पूर्ण?
हा, लोखंड लोखंड. हे बांबूचे आहेत.
अच्छा, ते बांबू आहेत.
हे बांबू आहेत.
छान. आणि नंबर सांगा दादा तुमचा.
9209 301937.
हा. अच्छा, आणि हे बघा, हे दादांचा कार्ड आहे. चला, धन्यवाद.